रामकृष्ण हरी विद्यार्थी मित्रांनो, आता आपण कालपर्यंत आपण काय शिकलो? नफा तोटा शिकलो, शेकडा टक्केवारी शिकलो आणि आज आपण नातेसंबंध शिकणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे की रजनी एका मनुष्याकडे बघून म्हणाली, हे माझ्या एकट्या मुलीच्या सासऱ्याच्या मुलीचे एकुलते एक भाऊ आहे, तर तो मनुष्य रजनीचा कोण? आता हा प्रश्न आहे. तर बघा, आता रजनी काय झाले बघा, रजनी काय म्हटली, उद्देशून म्हणाली आहे की हे माझ्या एकट्या मुलीच्या सासऱ्याच्या मुलीचे. आता बघा, समजा रजनीची मुलीचं नाव देऊ आपण झेड. झेड ही काय आहे त्यांची मुलगी, हिला देऊ आपण फिमेल. चला, तिचे एक सासरे आहे, ठीक आहे. चला, त्यांना समजा आपण ए नाव देऊ आणि हे काय आहे, मेल आहे. चला, त्याच्यानंतर सासऱ्याच्या मुलीचे एकुलते एक भाऊ. आता यांना काय आहे, एकुलते एक भाऊ आणि मुलगी, म्हणजे काय आहे त्यांना दोन मुलं आहेत. चला, यांची एकुलती एक मुलगी म्हणजे ही समजा इथं नाव देऊ आपण एक्स. एक्स ही काय झाली, मुलगी. चला, ही काय झालेली आहे, फिमेल झालेली आहे. आणि समजा वाय हा त्यांचा मुलगा आहे, तर हा झाला मेल. चला, मग आता याच्यावरून आपल्याला समजतं काय, तर झेडची एक्स ही कोण झालेली आहे आता, ननंद झालेली आहे आणि वाय हे काय झालेले आहे, झेडचे पती झालेले आहे. कारण ते काय आहे, तर यांच्या एकुलत्या एक मुलीचे, यांच्या मुलीचे एकुलते एक भाऊ आहेत, म्हणजे दोन मुलं आहेत आणि त्याच्यापैकी वाय हे झेडचा काय आहे, तर पती आहे. मग या नात्यानं रजनीचे वायशी काय नातं लागतं किंवा तो मनुष्य रजनीचा कोण आहे, तर तो मनुष्य येतो रजनीचा जावई. चला, I hope तुम्हाला हा <clears throat> प्रश्न व्यवस्थित समजला असेल. पुढे बघूया. चला, आता आपण दुसरं उदाहरण घेतोय मित्रांनो, ते म्हणजे ए हा एक्सचा वडील आहे. बघा, ए कोण आहे, चला, ए हा कोणाचे, तर एक्स चे वडील आहे, म्हणजे ए कोण आहे, तर मेल आहे. इथं लगेच मेल करून टाकायचं. चला, एक्स हा वायचा पती आहे. एक्स हा काय आहे, वायचा पती, म्हणजे वाय काय झाली, फिमेल झाली आणि एक्स कोण झालाय रे, तर मेल झाला. ठीक आहे. चला आता पुढं, टी हा झेडचा मुलगा आहे. आतापर्यंत टीचं काय आलेलं नाही. टी हा वायचा भाऊ आहे. चला, टी कोणाचा भाऊ आहे, तर वायचा भाऊ आहे. चला, आपण याला समजा गुणाकाराचं असं चिन्ह देऊ नवरा बायकोला आणि इथं भावाला डॅश देऊ. तर चला, टी काय आहे, हा वायचा भाऊ आहे. चला, हा झाला मेल. इथपर्यंत ठीक आहे.
टी हा झेडचा मुलगा आहे. चला मग यांची आई कोण किंवा वडील कोण काय झाले, तर हे कोण झाले, तर झेड झालेले आहे. इथं मेलही दिलेलं नाही आणि फिमेलही सांगितलेलं नाही आपल्याला. ठीक आहे, चला भाऊ आहे तर एक्स व झेडचे नाते काय. आता इकडे बघा, म्हणजे ह्या झेडला टी आणि एफ नावाचे दोन अपत्य आहेत, त्याच्यापैकी टी हा मुलगा आहे, वाय ही मुलगी आहे आणि या एफ चा ह्या वायचा एक्स हा काय आहे तर पती आहे. म्हणजे इथं आपल्याला हे नातं डिफाईन केलेलं नाही, त्याच्यामुळं हे मेल का फिमेल हे आपल्याला सांगता येणार नाही. म्हणून एक्स व झेडचे नाते काय आहे, तर एक्स चे झेड हे काय असू शकते, तर सासू किंवा सासरे असू शकतात. हे काय असू शकतात, झेडचे सासू किंवा सासरे असू शकतात. आणि ह्या झेडचे बघा आता माफ करा, इथं एक लक्षात घ्या, हे एक्स चे काय असणार, सासू सासरे असणार. झेड हे काय असणार, एक्स चे सासू सासरे किंवा झेड चे एक्स हे कोण असणार रे, जावई. कोण असणार आहे, तर जावई असणार आहे. चला आपण काय करू, आणखीन एक प्रश्न सोडवायला घेऊया. चला, पी हा क्यू चा भाऊ आहे. बघा पी हा काय आहे, क्यू चा भाऊ आहे, म्हणजे क्यू चा हे काय झाला भाऊ, म्हणजे हा झाला मेल. चला आर हा पी चे वडील आहेत. आर हे काय आहेत, पी चे वडील आहेत. चला म्हणजे आर काय झाले, मेल झाले. एस हा टी चा भाऊ आहे. टी ही क्यू ची मुलगी आहे. टी ही कोणाची मुलगी आहे, टी बघा टी ही क्यू ची मुलगी आहे. चला इथं झाला टी, ही काय झाली, टी ही क्यू ची मुलगी. चला मग इथं झालं फिमेल. चला एस हा टी चा भाऊ आहे. चला एस कोणाचा भाऊ आहे, तर या टी चा भाऊ आहे. चला म्हणजे हा झाला मेल. त्याच्यानंतर टी ही क्यू ची मुलगी आहे, तर एस चे काका कोण. चला आता आपल्याला एक गोष्ट समजलेली आहे, एस चे काका कोण येणार आहे. आता हा एस झाला मेल आणि आपण आता आपल्याला एक माहिती आहे की आपण काका कोणाला म्हणतो, तर चुलत्याला काका म्हणतो. मग ह्या यानं ह्या नात्यानं ह्या एस चे काका कोण येणार रे, कोण येणार, तर पी येणार. चला ठीक आहे, I hope तुम्हाला हे उदाहरण समजलं असेल. चला आपण याच्या नंतरच्या सेशनमध्ये आणखीन काही उदाहरणं बघून घेऊयात. चला.